मित्रांनो, आपण नवजीवनचा रिझल्ट बघण्यासाठी एक लाईनला ड्रिचिंग केलं ना, एक म्हणजे एक नाही, अर्धी लाईन, हां अर्ध्या लाईनला ड्रिचिंग केलं ना, तर तुम्ही बघू शकता आता मगाशी दाखवलंच महाराजांनी.
अर्धे का एक अर्ध्या अर्ध्या
हे झाड बघा, ते पलीकडचे झाड बघा.
नवजीवन ह्या बागेला ह्या म्हणजे अर्ध्या लाईनला ओतलंच नाही, मग अर्ध्या बागेला अर्ध्या लाईनला ओतलं नाही तर त्याच्यात झाडं कशी दिसतात आणि इतर नवजीवन ओतलेली झाडं कशी दिसतात. तर म्हणून मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, शेवगा असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, मिरची, दोडका, कारली, वांगी, तुमचं दहा दहा एकराचा प्लॉट असू दे, एक एकराला वापरा तुम्ही, किंवा दहा एकर असेल तर पाच एकराला वापरा, दोन्हीतला फरक बघा. एक दोन डोस तीन डोस मध्ये दोन्हीतला फरक समजून घ्या. माझं काय म्हणणं आहे की तुम्ही जर शिकायचं असेल तर ह्या बा शेतकरी बांधवांनी काय केलं की अर्धी लाईन ठेवली, महाराज सांगतात बाबा नवजीवनचा असाच रिझल्ट आहे, मग अर्धी लाईन बघायसाठी ठेवली, एक डोस त्यांनी सोडला नाही आणि दुसरा सोडला आता एक पाच सहा दिवसापूर्वी.